तर काय काय भावांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसं आहे तुम्ही, लय भारी नवा असेलाच. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण करायचं आहे कस्टम. कस्टम केला आहे वन फोर we four. तर बघूया पहिल्या राऊंडमध्ये आपण घेतला आहे इथं अनलिमिटेड ग्लू आला आहे, ते मी तुम्हाला सांगतो. इथं आपण काय करायचं आहे, नुसता डिफेन्स करूया. बघूया आपल्याला प्रॅक्टिस जेवढं जास्त करता येईल ना, कस्टमचा एकच उद्देश असतो भावांनो, प्रॅक्टिस म्हणजे प्रॅक्टिस. तर बघूया इथं अरे बॅच हेडशॉट बसला आहे. काय सगळे आपले सगळे बंदे चालले तिकडे हाणामारी करायला. बघूया मला असं काय एवढं भारी कस्टम खेळायला नाही, पण अरे इकडे तिकडे बंदा आलेला आहे, त्याला मारलेला आहे आपण आणि तो तो बंदा झालेला आहे नॉक. मी म्हणालो होतोय का नाही, होतोय का नाही नॉक, सोनिया लावला आहे. इकडं अरे मला डॅमेज पडले, थांबा इथं कवर घेऊया. कवर घेऊन की नाही चारी बाजून आपण काय करूया माहिती आहे काय, मेडिकेट मारूया इथं सगळं. अरे अरे एक बंदा यायला, थांबा अजून एक गुलवाल घालतो. पॅक केलं नाही तर तिथनंच मला हाणला बिनला असं तर अवघड झाला असता विषय, होय की नाही. मग आपण बॉनफायर पण लावलं इथं, जाळ लावून जरा शेकूया, शेकोटी पेटवूया. अरे अरे मला काय पॅक केला काय, थांब जरा मला पॅक करतोस रे. इकडनं आपण जाऊया, इकडनं आपण जरा रस्ता करूया. इकडनं कोण दिसते का बघूया पहिला, कारण कसं आहे लगेच एकदम दिसत नाही ना. ग्लुवाल हे घालायचंच बघा, प्रॅक्टिस करायचं ना मित्रांनो, पहिला ग्लुवालची प्रॅक्टिस करायची. काय बुक्की मारा प्रॅक्टिस, लगेच ग्लुवाल घाला. प्रॅक्टिस जेवढं जास्त प्रॅक्टिस केलं ना तेवढं बरं होते बघा. वन टॅप वगैरे मारला बरं पडतं. अरे इकडे इकडे बंद आहे, अरे हे ग्लुवालला बसलं बघा चुकून, काय बोबा बोम. इकडे एकटा आलाय तो कोण बाबा डी वाले बाबू मेरा गाणं चला तू, आम्ही पळतो आता इकडनं. आता गावलोच मी, मला वाटतं इकडनं मारलो इकडं आणि ग्लुवाल घातले. अरे बापरे आता अवघड झाले कंडिशन. आता डायरेक्ट तोंडावर गेलो ना तर तिने मारणार. माझ्याकडे अशी काय भारी गन नाही अरे, त्यांच्याकडे सगळे असे क्लोज रेंजच्या गन आहेत बघा, वन टॅप मारतात बिरतात त्याने. शॉर्ट गन आहे माझा मित्र अजून एक आहे टीममेट, पण काय तो तो पण मेला बघा. अशा तऱ्हेने आपण पहिला डाव हरलेला आहे. बघूया पुढं आता आपण बदला घ्यायचा प्रयत्न करायचा. झिरो एक झालेला आहे पहिल्या राऊंडला. राऊंड टूला बघूया. आणि तो ग्लुवाल घ्यायचंच घ्यायचं, कारण ग्लुवाल कसं शेवटपर्यंत म्हणजे असं अनलिमिटेड असल्यामुळे डिफेन्स तर करता येतो ना, एक एक प्लस आपले एक पॉझिटिव्ह बाजू तर राहते बाबा ग्लुवाल असल्यामुळे आपल्याकडं. आणि ती कुठली गन आहे दुसरी, ती धाक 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 डबल गन आहे. बघूया आता बाकीचे. ते आपण पहिल्या डावाला मिळाल्यामुळं हरल्यामुळं ना पहिला डाव ते आपल्याला पैसे कमी मिळतात, त्यामुळं आपण इथं घेतले. तर काय चालवायचं म्हणलं यावरच बघूया, यावरच डाव जिंकायचा प्रयत्न करूया. इकडे घरातनं जरासं इथं ना तर थांबूया इथं. तर मग ते जरा हे बटन आहे की नाही आपलं ग्लुवालचं, ते जरा प्रॉब्लेम झाला होता. आता ग्लुवाल टाकून बघितलं बघा लगेच, हां आहे काय प्रॅक्टिस करून बघितलं. आणि हेच आपली सेटिंग खूप महत्त्वाची असते ना, पुढं आपल्याला एकदा हाताला सवय झाली की मग नंतर तेच होते ना. बघूया इकडे कुठं मित्र मित्र तर सगळे गेल्यात आपले पुढे तिकडे बोंबलत सगळे हाणायला. इकडे वरती आता मला दिसल्यासारखं झालं, पण इकडनं आपण पळूया बघूया जरा कोण परफेक्ट त्याचा एनिमी स्पॉट करूया. इकडनं मारलो बारा तेरा, लांब नाही एवढं होती ती क्लोज रेंज आहे ना, म्हणजे क्लोज रेंज पण त्यांच्याकडे पण जास्त असणार आहे, त्यामुळे लई पण जवळ जाऊन चालणार नाही, नाहीतर हाणतील एका ठोक्यात आपल्याला.
इकडनं बघूया, घरातनं घुसूया. इकडनं कोण दिसते काय? ग्लुवालच ग्लुवाल दिसला, ते दिसला, त्याला किल करूया आणि त्याचं मटेरियल घेऊया आपण, त्याचे बंदूक बिंदूक घेऊया आणि मग आपण हाणायला चालू करूया भावांनो. आपल्याला मिळालेली आहे कुठली बिझॉन, बिझॉन गन मिळालेली आहे, एस एम जीवरती चालत्या. तर कुठं आहेस रे तू? बंदा दिसला की सांगा मला, असं खोपडी फोडून टाकणार आहे डायरेक्ट. हुडकाल हुडकाल, अरे तू कोण दिसना की? अरे गेलं की काय, कुठे गेले? एकटाच बंद आहे वे, आम्ही तिघांनी एकटा बंद आहे म्हटल्यावर ही आमची बंदी सगळी वांडच आहेत वाटायला मला, ती मारतीलच मला वाटायला. तर मी असंच कस्टम केलं होतं भावांनो, तर रँडम बंदी आले. अरे कुठं बोलत बोलत कुठे गेलो का, लक्षच नाही हो का, मारलेत काय म्हटलेलं की नाही. अशा तऱ्हेने मित्रांनो आपला राऊंड टू झालेला आहे विन. तर दोन राऊंड झाल्यानंतर आपलं स्कोअर आहे वन वन. त्यांनी एक जिंकला आहे, आपण एक जिंकला आहे. तर राऊंड थ्रीला आपण काय बघूया. प्रत्येक डावात आपण प्रत्येक राऊंडला आपण जिंकायला बघायचंच. ग्लोवाल आहे आपल्याजवळ आणि बिझॉन गन ह्यावेळी आहे, त्यामुळे काय जास्त काय मला घ्यायला लागणार नाही. मला फक्त जॅकेट आणि हेल्मेट फक्त मी घेतलं इथं, बाकीचं काय बघूया आपण आता. तर गेम प्लेवरती भर देऊया जास्त. अरे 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 काय झाले, अडकलं काय गेम? अरे एवढं कंटिन्यू कसं काय फायरिंग करले? हां ह्यो आहे होय आमचा गडी. चला आगे बढो, हम तुम्हारे साथ है. अरे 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 इथे डायरेक्ट ग्लोवाल घालून काय चालू झालं की इथं फायटिंग. मग इथनं मारून जरा असं कवर घेऊया. असं त्यांचे पण बंदे कुठे आहेत माहित नाही. लगेच रिवाज झाला बघा त्यांचा, एक बंदा मेलेला तो रिवाज झाला. इकडून वरून उडी मारतो, इकडनं कोण दिसते का बघा. क्रोनो कुठला चालू झाला, आमचाच बंद आहे. इकडे लेफ्ट साईडला बंदा मारले, मारूनच टाकला, पहिलाच मारून टाकला. इकडे इकडे डीजेवाला नॉक झालेला आहे, एक बंदा नॉक झालेला आहे आपला, किल पण झालेला आहे. माझा आत्ता हे पहिलं नाही दुसरं किल आहे. पहिलं किल मी पहिल्या राऊंडमध्ये गेलो, आता दुसरं किल आहे. बघूया इकडे तिकडे काय किती किलो आलं तर मला काहीच कळणार झालं कुठं जायचं काय. तर त्यात आणि चिन्ह दिसायले, थांबा उडी मारून जाऊया. आपला मित्र कुठं इथं आहे, इथं पण मारायला गेलो, काय मिळालं नाही. एवढं स्टाईल मारलेलं काय, एक दोन गोळ्या मारून ग्लूवाल प्रॅक्टिस केली हो. आमचे बंदे वांडायत हा खरं. राऊंड तीन झाले आहेत भावांनो आणि दोन एक असा म्हणजे स्कोर आहे. तर राऊंड फोरला बघूया काय आहे ते. त्यांची व जे अपोजिशन आहे ती पण टक्करची आहेत हां. आता इथं मला थॉम्सन एक मिळालं, थॉम्सन एक घेतो. आणि नाही थॉम्सन पहिला मिळालेली, तर ती आता आपली एम टेन फोर्टीन नाही काय, ठाम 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 शॉटगन मारते बघ, पाच का सहा गोळ्या एकदम ॲट अ टाईम भरते. ते आपण घेतले. बघूया जरा क्लोज रेंजला कसं बरं पडते नाही एकदमच. आता लॉंग रेंजनंतर काय आपण फायटिंग करणार नाही, कस्टमर म्हटल्यावर सगळी एकदम बकाबक येणार. आपण बघूया आता आम्ही दोघं दोघं चाललो आहे. इकडं कोण इकडं ग्लुवाल घातला तर इकडनं जातो जरा, मी इकडं ग्लुवाल घालून ठेवतो. पहिलाच कसं प्रॉब्लेम आला, अरे तरी यायला तर म्हणा आमच्याच मित्राला, मग ग्लुवाल काढतो. मग अरे नाही निघले नाही, इकडनं मला जायला येईना. तर मग ग्लुवाल आणि एकदा इकडं व्यवस्थित घालतो. हां मग आत्ता जाऊया आपण इकडे. हा समोर एक ग्लुवाल घातला, इथे एनिमी दिसताय, मी त्याला मारू. अरे रे मारलो, काय जरा पण डॅमेज झालं नाही. हां व्हॅनच्या मागं लपलाय.
कवर करूया. इकडनं जर मारूया, नॉक झाला आहे भावांनो एक बंदा आणि दुसरा बंदा इथं आहे. थांबा थांबा थांबा, पहिला कसं आहे <clears throat> Protect करणं स्वतःला लय महत्त्वाचं आहे.
First Doom.
तोपर्यंत दुसऱ्यांना काम केलं बघा आमच्या मित्रांनो. एकवीस एकवीस डॅमेज एका बंद्याला तिकडं. अजून एकटा उडी मारून इकडनं मी कवर घेऊन मारलेला आहे, पण काय लागलं नाही. ते ग्लुवॉल घालतो आणि कवर घेतो अनेक. इकडे बघूया, इकडं अरे अरे डीजेवाला आहे, डीजेवाला डीजेवाल्याला तर मारला, एक नॉक पण केला भावानं. आता राहिला आहे भावानं एक बंदा. एक बंदा कुठं आहे बघूया. त्यांचा एक नॉक झालेला बंदा हे ग्लुवालच्या समोर आहे ना ते आतमध्ये, ते त्याला पण मारून टाकलं बघा.
Double takedown.
अशा तऱ्हेने झालेले आहेत आपले टोटल किती, तीन राऊंड जिंकलेलो आहे आपण आणि त्यांनी एक राऊंड जिंकला आहे. हा पाचवा राऊंड आहे, बघूया आता जर आपण एक डाव जर जिंकला ना तर बुया झाला असं समजा. बुया करायचा प्रयत्न आपण करूया, बघूया, कारण जर पुढचे जे बंदे ते तितक्याच ताकदीचे असले तर आपल्याला जरा असं दमवणार ना, चॅलेंजला जरा मजा येईल. मग बघूया पुढं काय कुठून येणार त्याने आता काय. मी आता वरून जाऊ की इकडून राईट साईडने जाऊ का लेफ्ट साईडने जाऊ मला कळना. बघूया आपण डायरेक्ट जरा रश करण्याचा प्रयत्न करूया. इथं इकडून वरून जाऊया जिन्यावरून. इकडे बंदे शंभर टक्के म्हणजे हमखास असणार जसं मला वाटते. तर आमचा बंदा गेलाय म्हटल्यावर पहिला प्रोटेक्ट करत जाऊया बाबा, नाहीतर एकदम एक हेडबेड पडला. अहो कधी खाली आहेत का बंदे? दोघं तिघं तर असतीलच बहुतेक खाली. हातचं डॅमेज बसले बघा त्याला एकट्याला. इकडं आमचा बंदा नॉक केला, अरे दुसरा एनिमी समोरच दिसलाय, त्याला पण हाणलेला आहे, पण जरा डॅमेज झाला आहे. त्यानं कवर ग्लुवाचं कवर घेऊन एकदम अतिशय असं हुशाररित्या त्यानं स्वतःला हे केले, कवर केलं. आणि इकडं बंदा आहे तेवीस तेवीस सतरा आणि डॅमेज केला आणि त्याला नॉक केला आहे म्हणून त्याला पहिलाच खतम खतम करून टाकतो. हे काही बडबडाले कारण किल एकदाचं कन्फर्म केलं की बरं, नंतर त्याचा आणि अरे अजून एक बंदाला डीजेवाला आला. थांब थांब, इथं कवर घेतो पहिला, माझे पण येतो वाढवा पाहिजे. अरे वा मला मारतोस होय, थांब जरा. पण लांब जाऊन की नाही जरा मी कवर घेऊन मारतो, उगाच गडबड करून तिथंच हाणायला जाणार आणि मारणार मी, माझी हेल्थ कमी आहे. इकडनं आलाय बंदा, ह्याला पण नॉक केला आहे डीजेवाले बाबूला. अरे त्यानं मारला बघा.
Double takedown.
ते डीजेवाल्या बरोबर अजून एक होता ना, त्याचं डॅमेज आणि त्याचं डॅमेज एकदम बसलं मला. म्हटलेलो की नाही बंदे जर पुढचे टक्करचे असले तर मजा येते म्हणून. आता तीन दोन झाले. आता बघूया हे राऊंड काय होते, आम्ही जिंकतोय का नाही ते. यामध्ये आता मी मेलो असल्यामुळे माझं सगळं झिरोपासून असणार आहे ना, पहिल्यापासून चालू होणार. तर थॉम्सन एक घेतलोय, आपलं हेल्मेट जॅकेट हे महत्त्वाचं असते म्हणून पहिला ते तीन लेवलचं घेतलं आणि त्यानंतर बिझॉन आणि ग्लुवाले घेतली. बघूया आता जाऊन त्यांना डायरेक्ट संपवण्याचा प्रयत्न करूया. हे अनलिमिटेड ग्लुवाले असल्यामुळे ना मजा येते. कस्टमची ही एक मजाच असते भावांनो, तुम्हाला पण माहिती आहे. जर तुम्ही भावांनो किती कस्टम खेळता ते पण मला सांगा, दिवसभरात किती कस्टम खेळता. आणि आता तर कस्टम ती अनलिमिटेडच आले ना एक बारा तासासाठी, त्यामुळे चालते. इकडनं बघू इकडे कुठं बंदा दिसतोय की नाही. तो ड्रॉप एक पडला आहे, तिथे एक असणार आहेत बंदे त्यांचे, लुटणार आणि मारणार. तिकडे एक बंदा दिसलाय मला. अरे अरे इकडे वरून मारला मला. थांब, अबक अबक किती चार हेल्थ राहिली, पाच हेल्थ राहिले, म्हणजे मेलोच असतो मी आता. मला कामच खतम होऊया होता. तिकडे पहिला मेडिकेट मारून घेऊया हेल्थ आणि ते आणि आपली हेल्थ वाढवून घेऊया एकदा शंभर. अरे अरे हातमध्ये आलाय बाबा बाबा बाबा, असं कुठे आलायस रे एकदमच आत कुठे आलायस, थांब. आणि वरती गेला माझ्यावरून चढून तो, म्हणजे माझ्यावरून उडी मारून त्याला आपण हाणलेला आहे, नॉक केलेला आहे.
मेडिकेट मारावं आत्ता तो थोड्या वेळापुरतं जीव हातातच आलेला माझ्या. आणि इकडे एकटा बंद आहे, त्याला एक मारलो, डॅमेज केलं, पण तरी सुद्धा पळाला तो. अरे गायब कुठं काय झाला, एवढं फास्ट पळाला नाही. इकडे एकटा बंद आहे, त्याला एक मारलं, नॉक केले भावांनो त्याला. त्यांचे दोन बंदे पण म्हणजे नॉक केले आहेत, त्यातलं एकाला किल केला आणि एक नॉक केला, दुसरा पण मेला. तिसरा अरे मला तिथे ग्लुवाल घालून अडकवल्यात बघा, किती मूर्ख आहेत रे बाबा. झोनमध्ये आता मी कसं बाहेर पडणार, कसं बाहेर पडू मी आता? आहे काय आहे करण्याचं. आणि याला पण तसंच अडकवल्यात बघा इथं ग्लुवाल घालून. ग्लुवाल घातलं असतं की मग अवघड झालं. आता एक बंद राहिला आमचा आणि त्यांचे दोन बंद राहिला, त्याला मारणार झालं. बघा भावांनो किती हुशार आहे. टक्करचे बंदे हे तीन तीन झाले, आपलं तीन झालं, त्यांचं दोन झालं, तर नाही त्यांचं एक झालं, तर त्याने आणि दोन राऊंड मारून आमच्या बरोबर आलेत, इक्वल इक्वल झाले. आता ह्या चौथा राऊंडला यामध्ये आपल्या इज्जतीचा सवाल आहे भावांनो, आपल्याला बुया करायलाच पाहिजे, काय पण उद्या आपल्याला हे ह्या पुढच्या चौघा टाळक्यांना हाणायलाच पाहिजे. तर भावांनो तुम्हाला काय वाटतंय, मी इथं बुया करू शकतोय की नाही, ते समोर जे चौघे टाळके आहेत त्यांना मारू शकतोय की नाही ते? मी एकटा नाही, आपल्या सगळ्यांना म्हणजे सगळे जे माझ्याबरोबरचे आहेत त्यांना धरून पण सांगायलोय. मी एकटा काय असा प्रो नाही, पण जाणार मी आता, काय पण उद्या मी मनात धरलंय की आता पुढच्या चौघांना मारायचं आहे, आपल्याला हा डाव जिंकायचा म्हणजे जिंकायचा, तो कसं पण काय होईना, होय की नाही, बरोबर आहे की नाही भावांनो? इथं कसं करूया जरासं आता त्यांची स्ट्रॅटेजी बघूया इथं काय. हा सगळे तिकडंच आहेत ते, इकडनं जरा जरा डॅमेज दिलं, एक हेड बसले, पण थोडंसं कसं आहे लांब असल्यामुळे एम पी फाईव्ह कट्टा आहे बघा हे भावांनो. एम पी फाईव्हचं जरासं डॅमेज बसलं. अरे कोणी येते की नाही इकडनं, कोण बंद आहे का नाही? अरे इकडनं आला रेडवाला, त्याला मारला आणि त्यानं पण कवर घेतला, मी पण कवर घेतलो, दोघं पण इक्वल इक्वल. इकडं लेफ्ट साईडनं पळून चालला. अरे तिकडनं दोघं बंदे आले एकदम मला एक टार्गेट करायला. मग जरा जरा असं तो चेहरा दाखवते, एक हेडशॉट बसला आणि तो नॉक झाला आहे भावांनो. एक बंदा तर नॉक झाला आहे, मित्रांनी दुसरा बंदा पण नॉक केला आहे. अजून आम्ही चार जण आलाय आणि त्यांचे फक्त दोघे जण राहिलात. तर मेडिकिट मारतो व्यवस्थितमध्ये आणि माझी हेल्थ आहे ती पहिल्यांदा रिकवर करून घेतो, कारण नंतर प्रॉब्लेम व्हायला नको, मेन तेच असते आपलं. तर बघूया अजून दोघं कुठं. अरे एकट्याला एकट्याला नॉक केला आहे आमच्या बंद्याला आणि त्यानं सुद्धा एकट्या त्यांच्या ह्याला नॉक केला आहे. चला तर मग जाऊया आपण इथं, बघूया माझं काय काम इथं लागते का नाही ते. इकडे बघूया, इकडं कोण दिसला त्याला मारायला पाहिजे. अरे हातात गुलवाल आलं बोंबला, हे असं प्रॉब्लेम होते बघा. असं ह्याला मारायचा प्रयत्न केला मी आणि आमच्या बंद्यांनी त्या दोघांना सुद्धा मारून टाकलं बाबा. अशा तऱ्हेने आमचा झालेला आहे बुया. तर मित्रांनो इथं माझे सात काय सात काय आठ कितीतरी किल झाले आहेत, तर ते करून आपण केलेलं आहे बुया कस्टममध्ये भावांनो. तर मित्रांनो हा तुम्हाला कस्टम गेम प्ले कसं वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जरा सुद्धा एंटरटेनिंग वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका भावांनो. जर तुम्हाला अशीच व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचला जाईल. तर भावांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care आणि काळजी घ्या भावांनो. जय महाराष्ट्र.